जागतिक मतदार दिन आहे आणि मतदारांचा हक्क हा मारला गेला नाही पाहिजे. मतदार जर ईव्हीएमच्या विरोधात असेल, बॅलेट पेपरने मतदान होण्याची मागणी करत असेल तर निवडणूक आयोगाने ती मागणी मान्य करावी. यासाठी काँग्रेस पक्षानं राज्यभर देशभर आंदोलन चालवलं आहे आणि नागपूर शहरातर्फे आम्ही सुद्धा जिल्हाधिकारी कार्यालयावर हे आंदोलन करून इथे जिल्हाधिकाऱ्यांना निर्णय जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देणार आहोत की या जागतिक मतदानाच्या दिवशी सरी मतदारांचा हक्क अबाधित राहील असं कार्य आपण करावं आणि ईव्हीएमच्या विरोधातलं शिष्टमंडळ आज भेटणार आहे.
ज्या वेळेला राज्यघटना लागू झाली सव्वीस जानेवारी एकोणीसशे एकोणपन्नास ला, तेव्हा सर्व निवडणुका या बॅलेट पेपरवर घेतल्या जात असत आणि लोकांच्या भावनेला त्या ठिकाणी न्याय दिला जात असत. अलीकडच्या काळामध्ये ईव्हीएम वर ज्या निवडणुका झाल्या त्या निवडणुकांमध्ये अनेक संभ्रम निर्माण झालेला आहे. लोकांचा ईव्हीएम वरून विश्वास उडालेला आहे. लोक विचारायला लागलेत की आम्ही मतदान तर तुम्हाला करू, परंतु हे मतदान खरंच तुम्हाला पडणार आहे का, अशी शंका उपस्थित करतात. त्यामुळं काँग्रेस पक्षानं संपूर्ण देशभर आज एक आंदोलन उभं केलं की यापुढील निवडणुका या बॅलेट पेपरवर घेण्यात याव्यात आणि त्यासाठी आज काँग्रेस पक्षाचं शिष्टमंडळ या ठिकाणी मान्य जिल्हाधिकाऱ्यांना भेटणार आहे. त्यासाठी आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत.
घुसे ना मोबाईल.